नमस्कार, आज आपण पाहतोय घन कसे करायचे. आपण एक उदाहरण म्हणून घेऊ. 16चा घन करायचा आहे. कसा करू शकतो? पहिल्यांदा प्रथम एकाचा घन करून घ्या, पण तो 3 डिजिटमध्ये आला तर एकाचा घन येतो 1, त्यासाठी 2 0 पुढे लावा, हा 1. नंतर 6चा घन करा. 6चा घन किती येतो? 216 हा आला त्याचा घन. ठीक आहे, तो ही पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप अशी आहे, 3 न 6ला गुणा आणि येणाऱ्या गुणाकाराने एकाला गुणा. 3 संग 18, 18 एके 18, 18 हे जे आलंय या 18ला मूळ संख्या 16 गुणायचं आहे. मग मूळ संख्या 16 जेव्हा गुणलं तेव्हा त्याचा गुणाकार आला किती? 288. आणि हे आलेलं उत्तर एक घर सोडून आपण या ठिकाणी लिहायचं आहे आणि यांची करायची बेरीज. 6 9 10 4, 4096 हे आलं 16चं घन. आलं लक्षात? अशाच पद्धतीचं अजून एक करून बघूया आपण. दुसरं उदाहरण 35चा घन. 35चा घन करताना पद्धत सेम. 3चा घन करूया. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 2 अंकी, 3 अंकी करायचं आहे आपल्याला. नंतर हे आहे असं 5चा घन किती येतो? तर 5चा घन येतो 125. नंतर ह्या तिन्हीचा गुणाकार 5 त्रिक 15, 15 त्रिक आले किती? 45. 45 गुणिले 35 करायचं 1575. आणि एक घर सोडून आपण काय करायचं आहे ते लिहायचं करायचे बेरीज. 42,875 हे आलं 35चं घन. ओके, अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येत आहोत घनमूळ कसं काढायचं, अगदी 2 सेकंदामध्ये.